मी कवयित्री अनुराधा प्रल्हादराव लाहोरकर माझी कविता बाप या ठिकाणी सादर करीत आहे. शेतात राबणारा माझा बाप, त्याचे सुखदुःख हे शेतीवर अवलंबून आहे. हीच भावना या माझ्या स्वरचित कवितेतून मी या ठिकाणी सादर करीत आहे. तर बाप ही माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. राबतो या बाप माझा काळ्या आईची राखण, राबतो या बाप माझा काळ्या आईची राखण, पाणी पिकाला देताना रातभर जागरण, पाणी पिकाला देताना रातभर जागरण. निसर्गाचा कोप होता सुसाट वादळ वारे, निसर्गाचा कोप होता सुसाट वादळ वारे, सैरा भैरा वाहुनिया झोपवती पिक सारे, सैरा भैरा वाहुनिया झोपवती पीक सारे. बेभान पसरलेली विनवते रानमाई, बेभान पसरलेली विनवते रानमाई, दुःख गिळून सोसून बाप करतो सफाई, दुःख गिळून सोसून बाप करतो सफाई. पुढे हंगाम सरता बाप पेरणी करतो, पुढे हंगाम सरता बाप पेरणी करतो, नव्या उमेदीने आता शेती अंकुर फुटतो, नव्या उमेदीने आता शेती अंकुर फुटतो. थवा पाखरांचा येता बाप आरोळी देतो या, थवा पाखरांचा येता बाप आरोळी देतो या, पीक डोलती पाहून मनी आनंद होतो या, पीक डोलती पाहून मनी आनंद होतो या. सुख दुःख सारी पाठ खेळ पहा नियतीचा, सुख दुःख सारी पाठ खेळ पहा नियतीचा, लपंडाव खेळतो या नभ ऊन पावसाचा, लपंडाव खेळतो या नभ ऊन पावसाचा. धन्यवाद.